नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचे अपडेट असं आहे की सीईटी 2024ची नवीन वेळापत्रक जाहीर झालेले आहे. त्याबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग याबाबत सविस्तर माहिती बघूया. इथे बघा हेडलाईन, 24 नवीन वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने म्हणजेच सीईटी सेल शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये होणाऱ्या विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षांच्या वेळापत्रकात बदल केला आहे. त्यानुसार आता सीईटीच्या विविध परीक्षांचे सुधारित वेळापत्रक जाहीर केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीईटी परीक्षेच्या वेळापत्रकात बदल केला होता. त्यानंतर देशाच्या वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमुळे वेळापत्रक बदलण्याची वेळ सीईटी सेलवर आली होती. त्यानुसार आता सुधारित वेळापत्रक प्रवेश परीक्षा कक्षाने जाहीर केले आहे. सुधारित वेळापत्रकानुसार MHT CET परीक्षेतील PCB गटाची परीक्षा 22 ते 30 एप्रिल दरम्यान, तर PCM गटाची परीक्षा 2 ते 17 मे दरम्यान होणार आहे. 5 वर्षाच्या विधी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी 18 मे रोजी परीक्षा घेण्यात येईल. तर पुढे बघा, याआधी प्रवेश परीक्षा कक्षाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीईटी परीक्षेचे वेळापत्रक 22 मार्चला बदलले. त्यानंतर अवघ्या 2च दिवसात म्हणजेच 24 मार्चला सीईटी सेलला पुन्हा एकदा परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करावा लागला होता. सीईटी आणि नीट परीक्षा एकाच दिवशी येत होत्या, त्यामुळे सीईटी सेलला वेळापत्रकात बदल करावा लागला. त्यामुळे विविध वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल असे सीईटी सेलने स्पष्ट केले होते. त्याप्रमाणे MHT CET परीक्षेसह अन्य सीईटी परीक्षांचे सुधारित वेळापत्रक सीईटी सेलने संकेतस्थळावर जाहीर केले आहे. तर येथे बघा, सुधारित वेळापत्रक, परीक्षा आणि कालावधी. MHT CET PCB group 22, 23, 24, 28, 29 आणि 30 एप्रिल. PCM ग्रुपसाठी 2, 3, 4, 9, 10, 11, 15, 16, 17 मे रोजी परीक्षा घेण्यात येतील. MAH AAC CET 12 मे रोजी. MAH म्हणजेच BA, BSc, B.Ed 4 वर्ष इंटिग्रेटेड कोर्ससाठी सीईटी 18 मे रोजी होणार आहे. MAH म्हणजेच LLB CET 5 वर्ष 18 मे रोजी. MH nursing CET 24 आणि 25 मे. MAH BHM CET 22 मे रोजी. MAH याच्यामध्ये BBCA, BBA, BMS, BBM CET 27 ते 29 मे असे परीक्षेचे कालावधी देण्यात आले आहे. हे आहे सीईटी 2024चे सुधारित वेळापत्रक. तर चला मग अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.